त्र्यंबकेश्वर तालुका राजकारणात आपले स्वतंत्र स्थान निर्माण करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपजिल्हाध्यक्ष आणि खरोली गावचे माजी सरपंच काशीनाथ भाऊ पेहरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध रा- सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तसेच नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील, सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर, गोरगरिबांच्या मदतीस तत्पर असणाऱ्या काशीनाथराव भाऊंच्या वाढदिवसानिमित्त भगवान श्री त्र्यंबकेश्वर मंदिरात अभिषेक आणि पूजा करून करण्यात आला. त्यानंतर इगतपुरी त्र्यंबकेश्वर मत विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामनदादा खोसकर यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आमदार खोसकर यांनी काशीनाथ भाऊंच्या समाजसेवेची वाटचाल अशी जोमाने पुढे सुरू राहो अशा शुभेच्छांसह भविष्यातील यशासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. तसेच त्र्यंबकेश्वरचे ज्येष्ठ नेते संपतनाना सकाळे, विनायक शेठ माळेकर, बहिरू शेठ मुळाने पाटील तसेच समाधान बोडके पाटील, त्याचप्रमाणे वामनभाऊ खोसकर, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ता विठाबाई आहेर यांच्यासह परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी काशीनाथ भाऊंना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या औचित्याने परिसरात भव्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. शुभेच्छांचा वर्षाव झाला. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्ञानेश्वर महाले जिल्हा युवक उपाध्यक्ष रोहित सकाळे, संजय मेढे पाटील, राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते रावजीदादा दिवे, बप्पू सकाळे, प्रवीण शिरसाट, कैलास पोटिंदे, सुरेश चव्हाण, निवृत्ती लिलके पाटील, संदीप जाधव, सरपंच समाधान पेहरे, सरपंच रामदास पाटील, सरपंच एकनाथ शीत, सरपंच अशोक बांगारे, सरपंच काळूभाऊ पोटिंदे, सरपंच संपत सहारे, समाधान सकाळे, संदीप बोडके, बापू सकाळे, ज्ञानेश्वर गुंड, त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, माजी उपसरपंच, पोलीस पाटील, सोसायटी चेअरमॅन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासजी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.